दरम्यान पालकमंत्र्यांची यादी अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री असतील. एक म्हणजे पुणे आणि दुसरं म्हणजे बीड. या दोन जिल्ह्यांचं ते पालकमंत्रीपद स्वीकारणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीचे पालकमंत्री असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. तर पंकजा मुंडे यांच्याकडे जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. Rahul Kulkarni आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. तर राहुल, एकीकडे जर आपण बघितलं तर पालकमंत्रीपदाची माळ अनेकांच्या गळ्यात पडलेली आहे, पण अनेकांचं स्वप्न सुद्धा भंगलेलं आहे.
हो, आणि खास करून चंद्रशेखर बावनकुळे यांचा ज्या पद्धतीचा पॉलिटिकल राईज दिसतोय, जसं अजित पवारांचा आहे की अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद घेऊन एक प्रकारचं आव्हान स्वतःसाठीच स्वीकारलेलं आहे, तसंच चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे अमरावती आणि नागपूर ह्या दोन जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे. सौरभ, असं आहे की 1972 सालापासून पालकमंत्री पद अस्तित्वात आली, तेव्हापासून कधीही सहपालकमंत्री पद नियुक्त झालेली नव्हती. पण 2-3 जिल्ह्यासाठी अशा पद्धतीच्या सहपालकमंत्री पदाची निर्मिती केलेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि दिवंगत RR Patil यांनी जो पायंडा पाडलेला होता की गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, आणि हेही विसरून चालणार नाही की गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिज उत्पादनाच्या संदर्भामध्ये ज्या नवनवीन इंडस्ट्रीज येत आहेत आणि जो एक इकॉनॉमिकल कॉरिडॉर होईल असं म्हणतात, तर त्या दृष्टीनं हे पालकमंत्रीपद महत्वाचं आहे. तसंच श्री अमित शहा यांनी 2025 अखेरपर्यंत आपण देशभरातनं नक्षलवाद संपवून टाकू अशी जी घोषणा केलेली आहे, त्याला ह्या सगळ्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी स्वतः गृहमंत्र्यांनी स्वतःकडे घेणं हेही बघितलं जातंय. पण ह्या सगळ्यातनं 2-3 गोष्टी फार स्पष्ट होतात. एक म्हणजे पालकमंत्री पदाच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून असलेला जो से आहे तो त्यांनी पूर्णपणे वापरला आहे असं दिसतं, कारण भरत गोगावले आणि धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद मिळालेलं नाही. आणि त्याचबरोबर जालन्याचं पालकमंत्री पद की जिथे मनोज जरांगे पाटील यांचा सध्याचा प्रभाव आहे, त्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद पंकजा मुंडे यांच्याकडे दिलेलं. मित्र पक्षाला योग्य तो सन्मान राखला गेलाय. खास करून एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आपण म्हणू की एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाणे ह्या दोन अत्यंत महत्वाच्या जिल्ह्याची जबाबदारी, आणि हे विसरून चालणार नाही की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महत्वाच्या आहेत, त्यातही मुंबई महत्वाची आहे. आणि अशा वेळेला उद्धव ठाकरे यांचं राजकीय अस्तित्व जे काही मुंबई शहरात मर्यादित आहे आणि त्यातल्या त्यात आदित्य ठाकरे यांचा जो मतदारसंघ आहे तो एक प्रकारचा एक संघर्ष सुद्धा ह्या डीपीडीसीच्या माध्यमातून, डीपीडीसी जे असतं त्याच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. एकनाथ शिंदे यांच्याकडच्या महत्वाच्या नेत्यांना, खास करून गुलाबराव पाटलांना जळगावचं पालकमंत्रीपद, शंभूराज देसाई यांच्याकडे साताऱ्याची जबाबदारी ही महत्वाची, किंवा आंबेडकर यांच्याकडे कोल्हापूर जिल्ह्याची जबाबदारी, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे जरी भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळालेलं नसलं तरी सुद्धा त्यांच्याकडे असलेल्या नेत्यांना योग्य त्या प्रकारचा सन्मान पालकमंत्रीपद देऊन केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पालकमंत्री पदाच्या संदर्भामध्ये रायगडची जबाबदारी आदिती तटकरे यांच्याकडे दिली, ही एक मोठीच गोष्ट आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक असं सूत्र मानलं जात होतं की ज्या जिल्ह्याचा जो नेता आहे त्याच्याकडे ते पालकमंत्रीपद दिलं जाणार नाही, परंतु अजित पवार यांची ज्या पुणे जिल्ह्यावर पकड आहे आणि हेही पुन्हा महत्वाचं आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुणे महानगरपालिका ही भाजपकडे आहे, PCMC मध्ये भाजपचं अस्तित्व आहे आणि अशा वेळेला पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मात्र अजित पवार यांच्याकडे आहे आणि ज्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी घ्यावी अशी मागणी केली जात होती ते घेतलं गेलेलं आहे. तर ह्या सगळ्याची गोळाबेरीज अशी आहे की पालकमंत्री पदाचं वाटप जसं मुख्यमंत्र्यांना हवं होतं तशा पद्धतीनं झालेलं आहे आणि ते देत असताना ज्या मंत्र्यांबद्दल काही संभावित आक्षेप असू शकतात त्यांना अत्यंत छोटी मंत्रिपद दिलेली आहेत. सगळ्यात आणखीन एक मला महत्वाचं वाटलं म्हणजे संजय शिरसाट यांच्याकडे जसं मंत्रिपद आहे तसं छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यातल्या म्हणजे जेवढ्या मोठ्या जिल्ह्याची जबाबदारी संजय शिरसाट यांच्याकडे आलेली आहे. तर ह्या सगळ्याची गोळाबेरीज जर केली आपण, आता नांदेड सारखं पण बघितलं आपण, अतुल सावे की जे सामाजिक न्याय विभाग सांभाळतात त्यांच्याकडे नांदेड सारख्या जिल्ह्याची जबाबदारी की जिथे अशोक चव्हाण यांच्यासारखं प्रभावी नेतृत्व आहे त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे. शिवेंद्र राजे यांच्याकडे साताऱ्याची लातूरची जबाबदारी दिलेली आहे आणि लातूरचे असलेल्या नेत्यांना मात्र विदर्भामध्ये पाठवले. या सगळ्यांची गोळाबेरीज अशी आहे की ज्यांना संदेश द्यायचा तो दिलाय, ज्यांना सन्मान राखायचा तो राखलाय आणि मुख्यमंत्र्यांना जे हवं आहे ते त्यांनी केलंय.
निश्चितच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.